चला एकोणतीस ऑगस्टला मुंबईला मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत.
परंतु ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी मराठ्यांच्या या मोर्चावर हस्तक्षेप अर्ज दाखल केला आहे.
आता मराठ्यांना कोणी रोखू शकत नाही, कारण आपण देखील सदावर्तेच्या अर्जाला विरोध म्हणून हरकत अर्ज दाखल केला आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आपण जुन्नर कडे निघालेलो आहोत. सध्या आळेफाटा या ठिकाणी आपण आहोत. रात्रीचा एक वाजलेला आहे आणि या रात्रीच्या एक वाजता ही अतिशय महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न या ठिकाणी आपण करतो आहोत. तर मंडळी, अपडेट काय आहे? अपडेट आहे गुणरत्न सदावर्ते यांच्या संदर्भाने. गुणरत्न सदावर्ते यांनी जी याचिका दाखल केलेली होती त्या याचिकेला सडेतोड असं उत्तर यावेळेस मराठा बांधवांनी, वकील बांधवांनी दिलेलं आहे आणि त्याची एक रील त्यांनी सोशल मीडियावरती प्रसारित केलेली होती. त्या रीलचाच एक भाग म्हणून हा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानावरती पोहोचू नयेत यासाठी किंवा त्यांनी आझाद मैदानावरती आंदोलन करू नये यासाठी काही याचिका दाखल करण्यात आलेल्या होत्या. त्यावरती एक निर्णय देखील देण्यात आलेला होता. त्या निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं होतं की त्यांनी परवानग्या घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर त्या परवानग्या घेण्यासाठी मराठा बांधवांनी, मुंबई स्थित असलेल्या काही मराठा बांधवांनी या परवानग्यांसाठी अर्ज केलेले होते. ते अर्ज त्यांना करावे लागले आणि त्यांनी ते अर्ज केल्याच्या नंतर त्यांना आता म्हणजेच मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनासाठी एक दिवसाची परवानगी ही देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ती एक दिवसाची परवानगी आणि काही अटी आणि शर्तींसह ती परवानगी देण्यात आलेली आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची अट आणि शर्त अशी आहे की मनोज जरांगे पाटील हे केवळ पाच हजार स्वयंसेवकांसोबत किंवा पाच हजार मंडळींच्या सोबत, पाच हजार समाज बांधवांच्या सोबत त्या ठिकाणी आंदोलन करू शकतात. त्याचबरोबर ती आंदोलनाची जी तारीख आहे ती एकोणतीस तारीख देण्यात आलेली आहे आणि आठ तासांचा आंदोलनाचा वेळ हा देण्यात आलेला आहे. तर या सगळ्या गोष्टींकडे जर का बघितलं तर निश्चितच आंदोलन करण्यासाठी आता माननीय न्यायालयाने परवानगी तर दिलेली आहे, पण यासाठीचे जे प्रयत्न केलेले आहेत ते या वकील बांधवांनी मोठ्या कसोशीने केलेले आहेत आणि ते करत असताना त्यांनी ही रील त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरती पोस्ट केलेली आहे, जी की आम्ही तुम्हाला दाखवली आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स हे अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा मराठी एक्सप्रेस. धन्यवाद.